हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या शनिवारच्या भागामध्ये काय काय झालं हे आपण पाहूयात. मित्रांनो, आपणाला तर माहीतच आहे, कालच्या भागामध्ये रविराज सरांनी प्रतिमाला त्यांचे जुने फोटो दाखवल्यानंतर प्रतिमा खूप घाबरलेली असते, बिथरलेली असते. त्यामुळे ती सायलीकडे जाते. तेव्हा सायली तिला तिच्या रूममध्ये घेऊन येते. नंतर ती प्रतिमाला पाणी पिण्यासाठी देते आणि इकडे तिकडे पडलेल्या वस्तू वर उचलून ठेवते. नंतर सायली प्रतिमाजवळ बसते आणि तिला छान समजावते. ती म्हणते, प्रतिमा आत्या, तुमचा अपघात होईपर्यंत तुम्हाला खूप माणसांची सवय होती. तुमच्या माहेरी सासरी नेहमी लोकांची वर्दळ असायची, घर नेहमी भरलेलं असायचं. पण गेल्या काही वर्षात तुम्हाला माणसांची सवयच राहिली नाही हे कळते मला. आणि ह्या घरातील माणसांचा तुम्हाला त्रास होणार नाही, त्यामुळे तुम्ही भीती बाळगू नका. या घरातील माणसे खूप चांगली आहेत, तुम्हाला त्यांची सवय होईल. मित्रांनो, सायली खूप छान समजवते तेव्हा प्रतिमा ऐकत असते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या, आता मी बाहेर जाते. तुम्हाला काही हवं असेल तर तुम्हीच बाहेर या. तुम्ही जर स्वतःहून बाहेर आलात तर सगळ्यांना खरंच आवडेल ते. बरं, आराम करा आता, मी आलेच. तेव्हा मित्रांनो, सायली बाहेर जाते. त्यानंतर प्रतिमा विचार करत बसते. सायली बाहेर आल्यानंतर अर्जुन लगेच तिला विचारतो, प्रतिमा आत्या कशी आहे आता, ठीक आहे ना? तेव्हा सायली म्हणते, हो त्या ठीक आहेत. मग रविराज सर म्हणतात, सॉरी सायली, मी ऐकायला हवं होतं तुझं. तू नको म्हणत असताना सुद्धा मी प्रतिमाला आमचे जुने फोटो दाखवलेत आणि तेव्हा तिच्या चेहऱ्यावर असा भाव होता ना, मी हल्ला करणार आहे की काय असं तिला वाटत होतं आणि मी शत्रू आहे की काय तिचा, अशा प्रकारे ती माझ्याकडे पाहत होती. मित्रांनो, रविराज सरांच्याकडे बघून सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. तेव्हा अश्विन म्हणतो, रविराज काका, हे बघ, तू प्लीज याचा त्रास करून घेऊ नको. आपणाला प्रतिमा आत्याची अवस्था दिसते ना? मग सायलीही म्हणते, रविराज सर, प्रतिमा आत्या घाबरल्या यात तुमचा काहीच दोष नाही. प्रतिमा आत्यांना हे घर आणि यातील माणसे हे सरावच नाही आणि कदाचित त्यांना इतकी वर्षे कोणाचा सहवासही लाभलेला नाही, त्यामुळे त्यांना आता सगळे नकोसे वाटतात. मित्रांनो, लगेच अस्मिता रागाने म्हणते, तू सोडून तू काय जादू तिच्यावर केली आहेस काय माहीत. तेव्हा मित्रांनो, सायलीला खूप वाईट वाटतं. तेव्हा सुमन म्हणते, सायली, तुझ्या मनातील माया वहिनींना समजते गं, पण भाऊजींच्या मनातील प्रेम त्यांच्यापर्यंत का पोचत नाही हे देवालाच माहीत. आणि तन्वीला तर त्या पूर्णपणे झिडकारतात, आश्चर्य आहे ना? तेव्हा मित्रांनो, प्रिया चेहरा पाडून उभी राहते. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, मला असं वाटतंय की आता आपण प्रतिमा आत्यांच्या कलानं घ्यावं लागेल. तेव्हा प्रिया म्हणते, हो तू असंच म्हणणार गं.
पण माझी आई मला ओळखत नाही याचं किती वाईट वाटतं हे तुला कसं कळणार? तेव्हा रविराज म्हणतात, हे बघ तन्वी, आपणाला काही दिवस हे दुःख सहन करावंच लागणार आहे. पण सायली, मी आता प्रतिमाला त्रास होईल असं नाही वागणार बाळा. आणि तन्वी, तूही आता शांतच राहा. मित्रांनो, रविराज सर सायलीची बाजू घेत आहेत हे बघून प्रियाला खूपच राग येतो. मित्रांनो, आता इकडे महिपत एका लहान मुलासोबत खेळत असतो. तो त्या मुलाला होडी बनवायला शिकवत असतो. आणि हे सगळं दृश्य बघून साक्षीला तर आश्चर्यच वाटतं. ती म्हणते, अरे बापरे, हे किती दुर्मिळ दृश्य आहे. तुम्ही एका लहान मुलाबरोबर खेळताय अण्णा, काय कोण आहे हा? तेव्हा महिपत म्हणतो, विमा, तुम्ही काय म्हणता ते? तर साक्षी म्हणते, हां हां, इन्शुरन्स म्हणायचं आहे का तुम्हाला? तेव्हा मित्रांनो, आता साक्षी हसत असते, पण तिला अजून काहीच कळालेलं नसतं की हा मुलगा कोण आहे आणि महिपतने त्याला कशासाठी आणला आहे. मित्रांनो, महिपत त्या लहान मुलाबरोबर खेळत असतो. इतक्यात दरवाजाची बेल वाजते. मग महिपत त्या मुलाला चॉकलेट देऊन लपून बसायला सांगतो आणि म्हणतो, आता आपण खेळूयात. मित्रांनो, साक्षीला काहीच कळत नसतं, महिपत असा का वागतोय? साक्षी बघते तर महिपतकडे एक इन्व्हेस्टर त्याचे पैसे मागायला आलेला असतो आणि आता महिपत तुला मुदत मिळणार नाही असंही तो सांगतो. तेव्हा मित्रांनो, साक्षीच्या लक्षात महिपतचा प्लॅन येतो. मित्रांनो, आता इकडे सुभेदारांच्या घरी सगळे हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा नागराज एक बॅग घेऊन येतो. तेव्हा रविराज नागराजला म्हणतात, अरे काय झालं, इतक्या गडबडीने का आलायस? तेव्हा नागराज म्हणतो, अरे वहिनीचा पायगुण फळला असं म्हण. मित्रांनो, नागराज काय म्हणतो हे कोणालाच कळत नाही. तेव्हा नागराज प्रतिमा वहिनीचे दागिने सापडले असे म्हणतो आणि दागिने रविराजकडे देतो. रविराज सर म्हणतात, अरे हे कसं काय? तेव्हा नागराज म्हणतो, अरे मार्केटमधील एम के ज्वेलर्सचा माणूस सकाळी दागिने देण्यासाठी आला होता. मी बघितलं तर हे दागिने प्रतिमा वहिनींचेच आहेत. तेव्हा मी विचारलं, दागिने तुमच्याकडे कसे काय? तर तो म्हणाला, तुमच्या मिसेसने हे दागिने पॉलिशिंगसाठी दिले होते, याला बरेच दिवस झाले. मित्रांनो, हे ऐकून सुमनला धक्का बसतो, कारण तिने कोणतेच दागिने पॉलिशिंगला दिलेले नसतात हे तिला माहीत असतं. त्यामुळे ती खूप गोंधळून गेलेली असते. तेव्हा नागराज म्हणतो, दादा मी लगेच पोलिसांना फोन केला आणि लगेच ही दागिन्यांची केस बंद करायला सांगितली आणि लगेच मग तुला दागिने दाखवायला घेऊन आलो. तर मित्रांनो, प्रियाला मात्र नागराजचा डाव लक्षात आलेला असतो. ती म्हणते, अच्छा, सुमन काकीने हे दागिने दिले ज्वेलर्सला पॉलिशिंगसाठी आणि ती विसरून गेली. तर नागराज म्हणतो, हो हो, असंच झालं होतं. तेव्हा प्रतापराव म्हणतात, पण हे असं कसं होईल? तर नागराज लगेच म्हणतो, अरे प्रताप, तुम्हाला माहीत नाही का किती वेंधळी आहे सुमन? मग तर सुमन म्हणते, अहो पण. मित्रांनो, ही बिचारी सुमन सांगण्याचा प्रयत्न करत असते पण नागराज तिला गप्पच करतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, म्हणजे दागिने चोरीला गेलेच नव्हते का? तर नागराज म्हणतो, नव्हते, ही गडबड सगळी सुमनने करून ठेवली. सुमन, तुला आता तरी आठवतंय का? तेव्हा मित्रांनो, नागराजच्या भीतीने आणि बर्डनमुळे बिचारी सुमन लगेच हो हो म्हणून बसते. दागिने मिळाल्यामुळे सगळेच खुश असतात. मित्रांनो, आता इकडे महिपत इन्व्हेस्टरला सांगत असतो. तो म्हणतो, मी पडलो गरीब माणूस, कुठले एवढे बावीस कोटी रुपये देऊ? पण बावीस कोटीपेक्षाही जास्त महत्त्वाची वस्तू आहे माझ्याकडे. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतो, महिपत, तुझ्या या फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाही. तू आधी माझे पैसे परत कर. तेव्हा महिपत म्हणतो, अहो साहेब, असं काय करताय? तुम्ही त्या वस्तूला फालतू म्हणताय? तुम्ही आधी बघा तरी ती वस्तू काय आहे ते. आता मित्रांनो, महिपत आतमध्ये जाऊन त्या लहान मुलाला बाहेर घेऊन येतो. तेव्हा लगेच इन्व्हेस्टर घाबरून म्हणतो, हा इथं कसा काय? मग महिपत म्हणतो, शेठ, पैसे कमविण्याच्या नादात ना आपलं लेकरू शाळेतून घरी गेलंय की नाही हे बघायला वेळ नाही आपल्याकडे. तेव्हा इन्व्हेस्टर चिडून म्हणतो, हे बघ महिपत, माझ्या नातवाला काय केलंस ना तर याद राख. तर महिपत म्हणतो, नाही, हे पाप माझ्या मनात पण येणार नाही, पण या हातांचं काय करू तेच कळत नाही. लय शिवशिवतात, नरडं दिसलं की लगेच आवळायला धावतात, मी तरी काय करू? मित्रांनो, आता या बोलण्याने इन्व्हेस्टर खूपच घाबरलेला असतो. आता इकडे रविराज सर सुमनला म्हणतात, सुमन, काही हरकत नाही, असं होतं गं कधी कधी. बघितलं पूर्णाई, प्रतिमा आली आणि तिचं स्त्रीधनही सापडलं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, प्रतिमाचा पायगुण आहेच तसा, पण सुमन तूही जरा लक्ष ठेवत जा बाळा. मित्रांनो, सगळे खुश असतात हे बघून अर्जुनलाही खूप छान वाटतं. तो मनातल्या मनात म्हणतो, मी सिनियरला इतक्या वर्षांनी असा हसताना बघतोय. आता हा टॉपिक कसा काढू? जी डेड बॉडी मिळाली होती तिचं इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे आपणाला. हे मी सिनियरला कसं सांगू? आता नागराज रविराज आणि सुमनकडे बघून म्हणतो, अरे मला असं वाटलं तुम्ही राहणार म्हणून मी तुमच्या कपड्याची बॅगही घेऊन आलोय. तेव्हा सुमन म्हणते, नाही नको, आता निघायला लागेल ना आपल्याला आणि वहिनींनाही घेऊन जावे लागेल. तेव्हा कल्पना म्हणते, इतक्यातच? तर सुमन म्हणते, हो, स्वतःच्या घरी गेल्यावर त्यांना लवकर बरं वाटेल ना. मित्रांनो, लगेच पूर्णाजी सुमनला म्हणतात, अगं हे प्रतिमाचं घर आहे ना गं, इथे तर ती लहानपणापासून येत होती, या घरात तिच्या जास्त आठवणी आहेत. मग प्रतापरावही म्हणतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिमा सध्या फक्त सायलीचं ऐकते आणि समजा तुम्ही प्रतिमाला घरी घेऊन गेलात आणि तिथं ती हायपर झाली तर तुम्ही काय करणार सांगा ना. तेव्हा सायली म्हणते, रविराज सर प्लीज काही दिवस प्रतिमा आत्या इथेच राहू द्यात. मग रविराज सर म्हणतात, हो प्रताप म्हणतोय तेही मला पटतंय. सायली तुझीच सोबत राहू दे प्रतिमाला.
तेव्हा पूर्णाई रविराजना म्हणतात, मग तुम्ही आणि तन्वी पण इथेच राहा ना, म्हणजे प्रतिमा तुमच्या नजरेसमोर राहील आणि तिलाही तुमची सवय होईल. मित्रांनो, पूर्णाजी हे सांगतायत तोपर्यंत प्रिया इकडे खुश होते आणि मनातल्या मनात म्हणते, आणि मला अर्जुनजवळ राहता येईल, सायलीच्या नाकावर टिच्चून त्याच्यासमोर मिरवता येईल. मित्रांनो, आता रविराज सर प्रियाला विचारतात, तन्वी तुला चालेल ना? तेव्हा प्रिया लगेच म्हणते, हो बाबा, आईसाठी काहीही. बाबा, उलट इथं राहून मी आईची सेवा करेन आणि तिला पूर्वीचं सगळं आठवेल असा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, प्रियाचं ऐकून लगेच अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मेलो आता, तन्वी इथं राहिली तर सतत माझ्या पुढे पुढे करणार आणि त्यामुळे मिसेस सायली दुखावणार. आता हे कसं मॅनेज करायचं काय माहीत. आता मित्रांनो, रविराज सर प्रियाला म्हणतात, ठीक आहे मग आपण इथेच राहूयात, तसंही नागराज आपले कपडे घेऊन आलायच ना. तर मित्रांनो, मग सुमन हो म्हणते आणि म्हणते, पूर्णाई मी नाही थांबत, मला यांच्या जेवणा खाण्याचं बघायला हवं ना. तेव्हा कल्पना म्हणते, अगं पण. तर सुमन म्हणते, अहो मी येऊन जाऊन असेल ना, आणि मला खात्री आहे सायली प्रतिमा वहिनींची खूप छान काळजी घेईल. मित्रांनो, आताच्या क्षणी सगळेच आनंदी असतात. थोड्या वेळाने नागराज आणि सुमन त्यांच्या घरी जातात. नंतर सायली मी नाश्ता वाढायला घेते, सगळ्यांनी या असं सांगून किचनमध्ये जाते. मित्रांनो, तेव्हा अर्जुन लगेच उठून सायलीच्या पाठीमागे जातो आणि सायलीला मदत करताना तो तिला म्हणतो, सायली ऐका ना, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मित्रांनो, तेव्हा सायली मुद्दाम मोठ्याने म्हणते, हो ना, मग सांगा ना, काय सांगायचं आहे? तेव्हा घरातील सगळेच अर्जुन आणि सायलीकडे बघत असतात, त्यांनाही काही समजत नसतं. अर्जुन मात्र सायलीच्या मागे मागे करतोय हे त्यांच्या लक्षात येतं. नंतर सायली प्रतिमाचा नाश्ता घेऊन तिच्या रूममध्ये द्यायला जाते. आता मित्रांनो, इकडे महिपतच्या वागण्यामुळे इन्व्हेस्टर घाबरलेला असतो. तो म्हणतो, महिपत मला धमकी देतोयस? मग महिपत म्हणतो, नाही नाही, अजिबात नाही. समजा तुमचा नातू शाळेतून येताना त्याला ट्रकने उडवला किंवा स्विमिंग टँकमध्ये खेळत असताना तिथंच बुडून मेला तर परवडणार आहे का तुम्हाला? हे बघा इन्व्हेस्टर साहेब, मी अतिशय गरीब आणि प्रामाणिक माणूस आहे. कसं आहे ना, ज्या आश्रमाच्या जागेवर आमचं बांधकाम सुरू होणार होतं त्याला स्टे आलाय. त्यामुळे तुम्ही डोक्यावर बसू नका, जरा कळ सोसा, नाहीतर याला मोठी कळ सोसावी लागेल. तर मित्रांनो, लगेच इन्व्हेस्टर आपल्या नातवाकडे बघतो आणि त्याला लगेच जवळ घेतो. महिपत म्हणतो, माझ्याकडून याला मोठे एक चॉकलेट द्या. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतो, काही गरज नाही त्याची. मग महिपत म्हणतो, राहिलं मग आता तुम्हीच ठरवा, बावीस कोटी महत्त्वाचे आहेत की तुमची ही चीज महत्त्वाची आहे? पैसे देणार पण थोडं थांबा. मित्रांनो, महिपतच्या धमकीमुळे इन्व्हेस्टर घाबरून नातवाला घेऊन लगेच निघून जातो.
मित्रांनो, महिपतचा हा प्लॅन बघून साक्षी लगेच टाळ्या वाजवते आणि म्हणते, अण्णा कसं सुचतं हो तुम्हाला, तुमच्या पद्धती मला पटत नाहीत, पण कौतुक केल्याशिवाय पण राहत नाही. तेव्हा महिपत म्हणतो, कौतुक राहू दे बाजूला, त्या आश्रम केसच्या स्टेचं बघा, म्हणजे पैशांची काहीतरी सोय होईल. आता मित्रांनो, इकडे अर्जुन सायलीला सांगण्यासाठी तिच्या मागे मागे करत असतो, पण सायली त्याचं काहीच ऐकत नसते. कल्पनाही तिथेच असते. तेव्हा सायली कल्पनाला विचारते, आई जेवणासाठी काय बनवू? तेव्हा कल्पना म्हणते, सायली तुला हवं ते बनव, पण गोडाचं काहीतरी बनव. तेव्हा सायली म्हणते, हो हो. मित्रांनो, नंतर अर्जुन सांगत असतो, इतक्यात प्रिया येते आणि हे बघून अर्जुन गप्पच राहतो. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला काय सांगायचं आहे सांगा ना. तेव्हा अर्जुन लगेच प्रियाकडे बघतो. सायलीच्याही लक्षात येतं की प्रिया आल्यानंतर अर्जुन गप्प होतो. तेव्हा तो सायलीला रागाने म्हणतो, काही नाही. आता मित्रांनो, अर्जुन प्रियाकडे बघून हसत असतो. तेव्हा सायलीला खूपच राग येतो. तेव्हा सायली मनातल्या मनात म्हणते, नाटकाच्या नावाखाली मी काहीही खपवून घेणार नाही, आता मीच यांच्याशी बोलणार नाही. आता मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये प्रिया मुद्दाम अर्जुनला त्याची फेवरेट कॉफी सायलीसमोर देते आणि अर्जुनही घेतो. आता या गोष्टीचा राग सायलीला खूपच येतो. मित्रांनो, मग पुढच्या भागामध्ये काय होते ते आपण बघूयात नंतर. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.